मी श्रावणी राणे.
नमस्कार मंडळी, मी समिता माने.
नमस्कार मंडळी, मी आरती मंडळी. नमस्कार मंडळी, मी आरोही मंडली. नमस्कार मंडळी, मी संस्कृती मंडली.
नमस्कार मंडळी, मी पियुष चव्हाण.
नमस्कार मंडळी, मायबाप हो, आज भारतीय लोकशाहीमध्ये मतदानाचे फार महत्व आहे. मतदार राजाचे मोल, मतदानाची जबाबदारी, मतदान अधिकाराची माहिती हे पटनाट्यातून समजावून सांगायला आम्ही तुमच्या गावी आलो आहोत. कारण नाटक हा समाजाचा आरसा असतो. आपल्या समाजातील खरे रूप दाखवण्यासाठी आज आम्ही इथे आलो आहोत. तहसील कार्यालय तळा यांच्या सौजन्याने आम्ही सादर करत आहोत हे पथनाट्य. मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जागा हो,
लोकशाहीचा धागा हो.
मतदार राजा जाग तू,
शाण्यासारखे वाग तू.
मतदार राजा जाग तू.
शाण्यासारखे वाग तू.
धनी, हो धनी.
काय ग, काय पार्वते?
अहो ऐकलं का, आपली मुलगी सगुणा आता 18 वर्षाची झाली, तिचं लगीन करायला हवं नाही का?
18 वर्षाची झाली सगुणा,
18 वर्षाची झाली सगुणा. ओ धनी, ओ धनी, ओ धनी, तिचं लगीन कराना, तिला पोरगा बघाना, तिचं लगीन कराना, तिला पोरगा बघाना.
हो बरोबर म्हणतेस तू. आपली मुलगी सगुणा 18 वर्षाची झाली, तिचं लगीन करायलाच हवं. आजपासूनच पोरगा शोधायची तयारी करतो.
अहो काय म्हणताय तुम्ही, सगुणा 18 वर्ष झाली म्हणून तिला लग्न करून द्यायचं? आणि हे काय लग्नाचं वय असतं?
मग काय, तिचं लग्न नको का करायला?
नाही नाही, मुलीच नाही. 18 वर्ष पूर्ण होणे म्हणजे एक जबाबदार नागरिक होण्याचे वय असते.
जबाबदार नागरिक म्हणजे काय?
जबाबदार नागरिक म्हणजे आपले वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांचे नाव मतदार यादीत नोंदवणे आणि मतदानाचा हक्क बजावून. ऐका मंडळी, आपले किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर त्यांचे नाव BLO मार्फत मतदार यादीत नोंदवणे व मतदानाचा हक्क बजावून लोकशाही बळकट करावी.
तर मग मला कोणी सांगेल का मतदान यादीत नाव टाकण्याकरिता काय करावे?
त्याकरिता BLO मार्फत किंवा तळा तहसीलदार कार्यालयामध्ये नमुना 6 फॉर्म भरून आपले ओळखपत्र, वयाचा पुरावा, फोटो तसेच रेशन कार्डची झेरॉक्स सादर करावी. आहे की नाही सोपी पद्धत?
आपण सर्व करू वोटिंग.